लक्ष्मी माता की
जय. सगळं फराळ मी घरी बनवलेलं आहे. दिव्यांचा लखलखाट असतो, फराळाचा घमघमाट असतो.
गाई म्हशी आनंदात झाड.
गाई म्हशी आई विधान, तू आणि बाबा नैवेद्य दाखवणार ना? आपल्या पुढच्या जनरेशन पर्यंत अशीच माझ्या घरात कायम बहरत आपल्या परंपरा, आपली संस्कृती, आपल्या घरात सदैव लक्ष्मी मातेचे आशीर्वाद नांदो, हाच या दिवशीचा खरा संदेश.
Diwali.
लख्ख प्रकाशात अख्खं घर उजळून निघतं. हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेतच असाल, कारण Diwali आहे. Diwaliच्या तुम्हा सर्वांना आम्हा सर्वांकडून खूप खूप मंगलमय शुभेच्छा. यंदाची Diwali तुम्हाला सुखसमृद्धीची, आनंदाची, भरभराटीची आणि आरोग्यदायी जावो, हीच महालक्ष्मी चरणी प्रार्थना. आज Diwali स्पेशल व्हिडिओ असणार आहे. अमेरिकेत आम्ही Diwali कशा प्रकारे साजरा केली ते तुम्हाला दाखवणार आहे. मला माहिती आहे Diwaliचा व्हिडिओ थोडा लेट आलेला आहे तुमच्या भेटीला, पण काय करणार, Diwaliच्या काळात मला सुद्धा एडिटिंगसाठी वेळ नव्हता. पण बघा, आवडतोय का आजचा व्हिडिओ? अमेरिकेतील नविन घरातील ही पहिलीच Diwali आणि मी तुम्हाला अगदी शॉर्टमध्ये दाखवते की आम्ही घर कसं डेकोरेट केलं आहे, काय केलेलं आहे ते आपण बघूया. चला, इथे तुम्हाला आकाशकंदील दिसेल, लाइटिंग दिसेल लागलेली घराच्या बाहेर. हा आकाशकंदील सुद्धा पुण्याहून घेऊन आलेले आहे. तसं तर तुम्ही जर पूर्वतयारीचा व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला लक्षात आलंच असेल की मी काय काय केलं आहे, कुठून कुठून काय काय आणलेलं आहे ते. Diwali म्हटलं की एक वेगळाच उत्साह संचारतो माझ्या अंगात, असं म्हणायला हरकत नाही. त्यानंतर तुम्ही इकडे बघू शकाल, हे जे वॉल हँगिंग्स आहेत हे सुद्धा मी स्वतः तयार केलेले आहेत. या माळा वगैरे, ह्या फुलांच्या माळा मात्र ऑर्डर केलेल्या आहेत. त्यानंतर उरली मी ऑर्डर केल्या होत्या, पण ट्रम्प तात्यांच्या टॅरिफमुळे त्या माझ्यापर्यंत पोहोचू शकल्या नाही. तर मी उरली बनवण्याचा प्रयत्न केला आहे. हे असं वेगवेगळ्या गोष्टी दोन असेंबल करून ह्या टाईपच्या उरली बनवल्या, पण दिसायला खूप छान दिसते ते. हंडी वेगळ्या आहेत, वरचे दिवे वेगळे आहेत. तर अशा प्रकारे ते फॉर्म केल्या आणि खूप सुंदर दिसत होतं ते. तर एंट्रीवे मी अशा प्रकारे डेकोरेट केलेला आहे. त्यानंतर ही रांगोळी तुम्ही बघू शकतात शुभ दीपावलीची, ही सुद्धा मी स्वतः तयार केलेल्या आहेत ह्या सगळ्या रांगोळी. त्यानंतर इकडे तुळस सुद्धा ठेवलेली आहे पूजा, दिवे छान छान डेकोरेट करून ठेवलेले आहेत. Diwali म्हणजे असतं काय हो, दीपोत्सवच असतो एक प्रकारचा. लख्ख प्रकाशात अख्खं घर उजळून निघतं, ती म्हणजेच Diwali असं मला तरी वाटतं. त्यामुळे मी होईल शक्य तितके दिवे घरात लावते आणि घर उजळवून टाकते. त्यानंतर मी इकडे असं हॉलमध्ये बरंचसं डेकोरेशन केलं आहे, तुम्ही इथे बघाल.
आजही मला जर कुणी विचारलं की तुझा आवडता सण कोणता, तर मी पटकन उत्तर देते Diwali, कारण मला Diwali खूप आवडते. तुम्हाला आठवतं का, आपण स्कूलमध्ये असताना आपल्याला निबंध लेखन स्पर्धा असायच्या किंवा निबंध लिहायला लावायचे की आवडता सण, तर मी नेहमी माझा आवडता सण Diwaliवर मोठे मोठे निबंध लिहिलेत. आणि आजही मला Diwaliवर कोणी बोलायला लावलं ना तर मी खूप सगळं बोलू शकते. दिव्यांचा लखलखाट असतो, फराळाचा घमघमाट असतो आणि लहान मुलांचा Diwaliची सुट्टी लागली म्हणून चिवचिवाट असतो. अशी प्रसन्न असायची नाही Diwali पूर्वीची आपली. आजही तसा प्रयत्न असतो सगळ्यांचा. आता सुद्धा आईच्या पावलावर पाऊल ठेवून Diwali तितकीच मंगलमय आणि प्रसन्न करण्याचा तितका प्रयत्न असतो माझा. Diwaliमध्ये बाबा सगळ्यांना कपडे, fatake असं सगळं घ्यायचे, पण आवडत्या सणात हे लहानगे इतके मग्न असायचे की बाबांना विचारायचंच राहून जायचं की बाबा तुम्ही स्वतःसाठी काही घेतलं का हो? आता वयासोबत ती Diwali पण मॅच्युअर झाली असं वाटतंय नाही का? Diwaliची सुट्टी लागली की शाळेतून Diwaliच्या सुट्टीमध्ये जो अभ्यासक्रम पूर्ण करायचा आहे तो दिला जायचा, की विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द, वेगवेगळे निबंध वेगवेगळ्या विषयावर लिहून आणायचं. त्यात पण वेगळीच मजा होती की अगदी वही घेण्यापासून वही विकत घ्यायला जायचं आणि मग आपल्या मामाच्या गावाला जायचं आणि मामाच्या गावाला गेलं की तिथे एक तासभर का होईना आपल्याला Diwaliचा दिलेला अभ्यास पूर्ण करायचा. आठवतोय का तो अभ्यास? आणि ही माझी पूजेची मांडणी. पूजेची मांडणी अगदी मी आईसारखे करते. जसं माझी आई लहानपणापासून मी बघत आले की आई पूजा कशी मांडते Diwaliची, तशी मी अगदी मांडते. अगदी आईसारखीच मांडण्याचा आम्ही तिघीही बहिणी प्रयत्न करतो. आई आमची खूप मनापासून करते सगळं आणि त्यामुळेच की काय देवी आईचे आशीर्वाद कायम तिच्यासोबत आहेत, आमच्या कुटुंबासोबत आहेत. अमेरिकेत असून सुद्धा मी इतकं सगळं का करते असं मला बरेच जण विचारतात, तर मी आज त्याचं उत्तर देऊ इच्छिते. कारण असं की माझ्या आईबाबांनी माझ्यापर्यंत आपले भारतीय संस्कार जे पोहोचवले ते मला माझ्या मुलापर्यंत पोहोचवायचं आहे. तर कसं असतं की आपल्या पुढच्या जनरेशनपर्यंत हे सगळी संस्कृती, आपल्या परंपरा, आपल्या प्रथा पोहोचाव्या हा एकच माझा मानस आहे. त्यामुळे मी हे सगळं करत असते आणि मी सगळं आनंदाने करते. जसं माझे आईबाबा करतात तसंच मला सुद्धा हे सगळं करायला आवडतं, कारण विधानला हे सगळं कळलं पाहिजे आणि त्यानेही तितकंच आवडीने हे सगळं केलं पाहिजे. बस एवढं एकच कारण असतं. आणि अर्थातच आपली संस्कृती जपूया. आपण आपली संस्कृती जपली तर ती पुढच्या पिढीपर्यंत पोहोचेल असं मला वाटतं. आणि आपल्या परंपरा, आपली संस्कृती चिमुकल्यांपर्यंत पोहोचवण्याचा अजून एक प्रयत्न असा की फराळ. Diwali म्हटलं की फराळ आलंच, मग ते अमेरिकेत का असेना, जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात तुम्ही असावं, आपली संस्कृती जपलीच पाहिजे. मी दरवर्षी आवर्जून सगळं काही घरी बनवते. मी तुम्हाला दाखवते यावर्षी सुद्धा मी काय काय बनवलं आहे ते. चला.
अमेरिकेत असलो म्हणून काय झालं, दिवाळीचं फराळ तर झालंच पाहिजे असं मला वाटतं. आणि हे अशा प्रकारे सगळं फराळ मी घरी बनवलेलं आहे. या तिकडे फराळाचा नैवेद्य दाखवूया देवीला छान. तुम्हाला हा सगळा फराळ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. बाप्पाला नैवेद्य दाखवूया.
हो.
<laughs> दिवाळीच्या या पवित्र सणामध्ये लक्ष्मीपूजनाला अत्यंत महत्त्व दिले जाते. या दिवशी धन, संपत्ती, समृद्धी आणि सौभाग्याची देवी लक्ष्मी यांची आराधना केली जाते. असे मानले जाते की या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करते आणि ज्या घरात स्वच्छता, शांती आणि श्रद्धा असते त्या घरात ती कायमस्वरूपी वास करते. लक्ष्मीपूजनाचा उद्देश फक्त आर्थिक भरभराट नव्हे, तर मनातील शांती, घरातील ऐक्य आणि सकारात्मक ऊर्जा वाढवणे हा आहे. या दिवशी भगवान विष्णू, कुबेर आणि गणपती यांचंही पूजन केलं जातं, कारण हे तिन्ही देवता समृद्धी आणि सौख्याचे प्रतीक आहेत. या दिवशी घर आणि दुकानात दिवे लावणे, रांगोळ्या काढणे, नवीन खरेदी करणे हे शुभ मानले जाते. यामुळे जीवनात प्रकाश, आनंद आणि उत्साह येतात. तर मंडळी, लक्ष्मीपूजन म्हणजे फक्त पूजा नव्हे, तर श्रद्धा, स्वच्छता, सकारात्मकता आणि कृतज्ञतेचा उत्सव आहे.
सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी. श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे.
लक्ष्मी माता की, दुर्गा माता की.
जय जय. आपल्या घरात सदैव लक्ष्मी मातेचे आशीर्वाद नांदो, हाच या दिवशीचा खरा संदेश आहे. शुभ दीपावली आणि लक्ष्मीपूजनाच्या हार्दिक शुभेच्छा.
या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
कसं वाटलं?
छान वाटलं.
छान वाटलं ना?
हो.
बघ कसं प्रसन्न वाटतं ना निदान आपण जेव्हा देवाचं काही करतो तेव्हा. त्यामुळे असं देवबाप्पा करायचा, वेगवेगळ्या पूजा करायच्या. आपल्याकडे खूप सणवार आहेत बेटा महाराष्ट्रात. आपल्या भारतामध्ये परंपरा ह्या सगळ्या, आपल्या संस्कृतीमध्ये, भारतीय संस्कृतीमध्ये वेगवेगळे सण असे साजरे केले जातात आणि अशी देवबाप्पाची पूजा केली जाते. म्हणजे मन कसं प्रसन्न होतं, घरात सुख, शांती, समृद्धी, भरभराट आणि आरोग्य असं सगळं काही छान छान राहतं. त्यामुळे तू पण करणार ना हे सगळं?
करेल ना, नक्की करेल.
करणार ना? आता आपण तुळशीची पूजा करून घेऊया. तुळस आम्ही आता घरामध्ये घेऊन टाकली. इकडे टेम्परेचर बऱ्यापैकी कमी झालं आहे. आता कधी पण मायनसमध्ये टेम्परेचर जाईल. तुळशी माते अशीच माझ्या घरात कायम बहरत राहा. सुख, शांती, समृद्धी, आनंद, भरभराट असं सगळं घेऊन ये माझ्या घरात आणि असं सगळे छान भरभराट राहू दे. तुळशीकडे आपण मनोकामना करूया, अशी तुळशीकडे प्रार्थना करूया.
आणि अशा प्रकारे मी नैवेद्य काढलेला आहे. तर देवाचा आपण इथे दाखवणार आहोत. आणि मी काय काय बनवलं आहे ते दाखवते तुम्हाला. इकडे वरण भात, पनीरची भाजी, ग्रेव्हीमध्ये पनीरची भाजी बनवली आहे, कोरडी भाजी बटाट्याची आहे, त्यानंतर पोळी, थोडेफार फ्रायम्स आहेत आणि गोडमध्ये गुलाबजाम आणि बेसनची बर्फी बनवली आहे. तर असा आहे आजचा नैवेद्य. विधान, तू आणि बाबा नैवेद्य दाखवणार ना? चला आता इथे दाखवून पूजेमध्ये नैवेद्य दाखवून देवबाप्पाकडे जायचं हं, नैवेद्य दाखवायला. घ्या आहो, चला बाबासोबत नैवेद्य दाखवा. आणि आता आपण आपल्या देवांना नैवेद्य दाखवणार आहोत. आता काय करायचंय आपल्याला?
सुरसुरी उडवायची आहे.
ये! आता आम्ही काय करणार आहोत सांग सगळ्यांना?
सुरसुरी उडवणार आहे.
sursuri उडवणार. ये चलो चला या. दिन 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 Diwali, गाई म्हशी ओवाळी, आनंदाचं झाड दारी झुलते डहाळी.
Diwali गाई म्हशी ओवाळी, आनंदाचे झाड दारे झुलते डहाळी.
परत आता तू म्हण गाणं.
दिन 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 Diwali, गाई म्हशी ओवाळी, आनंदाचे झाड दारे झुलते डहाळी.
Diwali आनंद दिन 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 Diwali, दिन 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 Diwali.
गाई म्हशी.
Happy Diwali.
Happy Diwali,
ये
happy Diwali, happy Diwali सगळ्यांना.
Happy Diwali सगळ्यांना.
ये.
दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe for more videos. Thank you. आणि पुन्हा एकदा तुम्हाला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.